राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या.
मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये.
येत्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. अजित पवारांकडून लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची मोठी भेट. चौदा जानेवारी पूर्वी पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्रितपणे म्हणजे तीन हजार रुपये चौदा जानेवारी पूर्वी सर्व पात्र भगिनींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
मकर संक्रांतीच्या निमित्तानं लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे असं सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये एकदम जमा होणार आहे अशी सुद्धा माहिती सध्या मिळते आहे.
भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही एकवीस ते साठ हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा साठ वरून पासष्ट करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि साठ आणि पासष्ट या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे साडे चौदा लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार साडे चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकतं.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल, ह्या सगळ्या आधीसारख्या कार्यरत आहेत. त्याच्यामुळे कुठलीही प्रचलित योजना किंवा चालू असणारी योजना बंद करून ही योजना राबवण्यात आलेली नाही.
कर्जवसुलीसाठी स्टेट बँकेचे शेतकऱ्यावर न्यायालयात दावे, शेतकऱ्यांमधून संताप. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीस जून दोन हजार सव्वीसला शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे, तर दुसरीकडे राहुरीतील स्टेट बँकेने कर्जवसुलीसाठी शेतकऱ्यावर थेट न्यायालयात दावे दाखल करून त्यांना न्यायालयात खेचण्यासाठी धडक मोहीम सुरू केली आहे. यामुळे स्टेट बँकेकडून कर्जवसुलीबाबत मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेला हरताळ फासून शेतकऱ्याची अब्रू चव्हाट्यावर आणण्याचे काम सुरू झाल्याने शेतकरी संतप्त झाला आहे. लाडकी बहीण योजनेत फसवणूक, सहा महिला कर्मचाऱ्यावर बुलढाण्यामध्ये गुन्हा दाखल. शेतकऱ्याकडील सोयाबीन संपत आल्यावर भाव पाच हजारापर्यंत. गेल्या काही वर्षापासून सोयाबीनचे दर चार हजाराच्या पुढे जात नव्हते. आता सोयाबीनच्या दरात बऱ्याचपैकी सुधारणा होताना दिसत आहे. बीड येथे जिनिंग सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्याची लूट, होणारी लूट तात्काळ थांबवा अन्यथा आंदोलन, शेतकरी हक्क मोर्चाचा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. शेतकऱ्यांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा करा. देवळी येथील शेतकऱ्यांना दिवसा बारा तास विद्युत पुरवठा देण्यात यावा, तसेच विद्युत पुरवठ्याच्या वेळेत बदल करण्याच्या मागणीसाठी शुक्रवारी क्रांतिकारी शेतकरी संघटना व युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी महावितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली. वर्षभरात पावणे तीन कोटीचे पंचावन्न हजार लिटर मद्य जप्त. अवैध मद्यावर राज्य उत्पादन शुल्क रत्नागिरी विभागाची करडी नजर. बळीराजाला कांदा रडवणार, उत्पादन खर्चाचे गणित चुकणार. कांद्याचे भाव घसरल्याने बळीराजा चिंतेत. ई पीक पाहणीची वेळ सरते, चोवीस जानेवारीपूर्वी नोंद न झाल्यास नुकसान. शेतकऱ्यांनी वेळेत करावी ई पीक पाहणी, नंतर पुन्हा संधी मिळण्याची शक्यता धूसर. जळगाव येथील बनावट दिव्यांग प्रमाणपत्र, जिल्हा परिषदेचे दोन कर्मचारी निलंबित. अहिल्यानगर येथे पीएम किसान योजनेची वेबसाईट बंद, शेतकरी झाले त्रस्त, केवायसी काही होईना. योजनेचे हप्ते मिळणे बंद, सेतू केंद्रात हेलपाटे वाढले. पीक विम्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे चक्काजाम आंदोलन, रिसोड वाशिम मार्ग ठप्प. सरकार व पीक विमा कंपन्यांमध्ये साटेलोटे असल्याचा आरोप. वाशिम जिल्ह्यात सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्याची सोयाबीनसह इतर पिके वाहून गेली असून अद्याप पीक विमा मिळालेला नाही. मनरेगाच्या कामात तीनशे कोटीचा भ्रष्टाचार, ग्रामीण विकास खात्याच्या सर्वेतील माहिती. यंदा हार्वेस्टर यंत्राद्वारे ऊस तोडणी झाल्याने हिरव्या चाऱ्याची कमतरता भासणार आहे. ऊस तोडणी मजुरांची कमतरता असल्याने कारखान्यांनी निवडला हार्वेस्टरचा पर्याय. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी माजी आमदाराचे धरणे. आष्टी विधानसभा मतदारसंघातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही मदत न मिळाल्याने आणि मनरेगा अंतर्गत रखडलेल्या कामाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार भीमराव धोंडे आणि माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी आष्टी तहसील कार्यालयासमोर कार्यकर्त्यांसमोर भव्य धरणे आंदोलन केले.
दोन हजार वीसचा विमा पुन्हा न्यायालयीन प्रक्रियेत अडकणार. तीन वर्षाच्या लढाईनंतरही अनिश्चितता. पीक विमा कंपनीची पुन्हा सुप्रीम कोर्टात धाव. कापसाचे हमीदर घसरले तर खुल्या बाजारात झाली वाढ. कमी ग्रेडवर नाराजी, आठ हजारापर्यंत दर जाण्याची व्यक्त होते शक्यता. धमकी, पैसा आणि यंत्रणाचा गैरवापर करून बिनविरोध निवडणुका, संजय राऊतांचा आयोगावर आरोप. कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्याचे थकीत पैसे संक्रांतीच्या आत द्या, मंत्री भुजबळ यांचे केंद्रीय मंत्री जोशी व मुख्यमंत्र्यांना पत्र. युरियासाठी शेतकऱ्याची फरफट, विक्रेत्याच्या मनमानीने शेतकरी हतबल तर सरकार प्रचारात व्यस्त. प्रधानमंत्री घरकुल लाभार्थ्यांना सोलर ऊर्जेचा मिळणार पुशबॅक, डीआरडीकडून अंमलबजावणी, पंधरा हजार रुपयाचे मिळणार अनुदान. एन सी सी एफ नाफेडमार्फत कांदा विक्री केलेल्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रलंबित पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्यांना संक्रांतीच्या आत तातडीने अदा करण्यात यावी, अशी मागणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री भुजबळ यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत स्पष्ट मिळाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे असा आरोप विरोधकांनी केला होता. मात्र राज्य सरकार स्थापन होऊन एक वर्ष झाले तरी लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि इथून पुढेही राहणार आहे, असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे. रब्बी पीक विमा योजनेत अवघ्या तेराशे शेतकऱ्यांचा सहभाग, गेल्या वर्षीच्या तुलनेत नव्वद टक्के घट. केंद्र सरकारने कीटकनाशक व्यवस्थापन विधेयक दोन हजार पंचवीसचा आणखी एक मसुदा जारी केला आहे, जो जुन्या कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि नियम एकोणीसशे एकाहत्तरची जागा घेईल. याबाबत सूचना मागविण्यात आल्या आहेत. यासाठी अंतिम तारीख चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. बांगलादेशकडून कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध, आयात परवाना प्रक्रियेला स्थगिती, स्थानिक कांद्यासाठी निर्णय. शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार, हमीभाव, कर्जमुक्ती, बियाणे विधेयकाविरोधात फेब्रुवारीत देशव्यापी आंदोलन यात्रा, शेतकरी नेते डल्लेवाल यांची घोषणा. जनगणना दोन हजार सत्तावीसचा पहिला टप्पा एक एप्रिल ते सप्टेंबरच्या दरम्यान. राज्य शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्वच जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून माहिती मागवली आहे. तीस जून दोन हजार पंचवीस अखेरच्या थकबाकीची माहिती आणि आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार चोवीस पंचवीस या पाच वर्षामध्ये नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांची माहिती अशा दोन प्रकारात ही माहिती मागवलेली आहे. त्यामुळे ही कर्जमाफी येणाऱ्या आर्थिक वर्षातील म्हणजे तीस जून रोजी थकबाकीत जाणाऱ्या थकबाकीदारांसाठी नाही हे आता स्पष्ट झाले आहे. बांगलादेशने भारतातून कांदा आयात थांबवली, नवे परवाने बंद, जिल्ह्यातून रोज होतोय पंधराशे टन कांदा निर्यात. राऊत आणि शिंदे यांच्या भेटीनंतर राजकीय वादळ उठले. राज्यातील पाणंद रस्ते आता सातबारा उतार्यावर, नकाशावरील पाणंद रस्त्याची नोंद होणार, अंमलबजावणीला लवकरच होणार सुरुवात. मराठवाड्याच्या मोसंबीला हवाय राजाश्रय, जालना बागायतदार संघाचा मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा.
बिस्मिलला आणखी चार राज्यात लागवडीसाठी मंजुरी. नवे ऊस वाण उच्च उत्पादनक्षम, रेड रॉट प्रतिरोधक. बिस्मिल या ऊसाच्या नवीन वाणाच्या आणखी चार राज्यामधील लागवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. सांगलीत वाढत्या थंडीमुळे भाजीपाला लागवड थांबली, रोपाची मागणी मंदावली. फेब्रुवारीच्या मध्यापासून गती येणार.